असं राजकारण कुठं पाहिलंय का तुम्ही? येरमाळ्याचं राजकारण, करमाळ्याचं राजकारण, तुमच्यासारखे देव माणसं पाहिजे. खरा राजकारणी कोण असेल ना, तुमचा आमदार आहे. काही न बोलता तो आपला होतो, हे जाणतो म्हणतो.
तुला नाही ओळखलं.
ते भैया साहेब करो, हे भैया साहेब तर काय करो का, हे भैया साहेब करो, आपलं तो ठीक आहे. आमदार साहेब असाच राहा. बघा, मी बोललो तुम्हाला त्रास झाला बरं का, बोलूच नका. मग आमच्या विधानसभेमध्ये सुद्धा असेच लोक आहेत. तुम्ही आता आले, तुम्हाला कल्पना येईल. मला मी चार टर्म आहे तिथं आमदार, दहा वर्ष मी नगरसेवक होतो, वीस वर्ष आमदार आहे मी. मी सगळ्या गोष्टी आता मला जमायला लागल्यात. एकदा मी असंच विधानसभेत गेलो, नवीन नवीन महानगरपालिकेमध्ये होतो, हे धडाकेबाज काम करायचो. कधी मी फाईल घेऊन अधिकाऱ्याकडे गेलो नाही. काम चांगलं करतोय, अधिकाऱ्याने फाईल फिरून माझ्याकडे आणला, मंजूर करून आणायचा. दहा वर्ष विधानसभेत गेलो, नवीन आमदार, तडफदार आमदार, हे आवाज है अपना. गेलो त्या सभागृहात. माझा एक मित्र पहिला आमदार झालेला होता, त्याला म्हणलं मला भाषण करायचं. म्हणलं, भाषण करायचं, बस ना गपचूप. अरे म्हणलं असं काय करतो यार, मी महानगरपालिकेमध्ये भाषण करायचो तर सगळे नगरसेवक ऐकायचे आणि शांतपणे ऐकायचे, मला इथं भाषण करायचं. अरे तू गप्प बस ना म्हणे यार, आता माझी दुसरी टर्म आहे, तुझी पहिली टर्म आहे, ठीक आहे, नंतर कधीतरी बोल. म्हणजे तू असं काय बोलतो यार, लोकांमध्ये आपला मेसेज गेला पाहिजे. आजकाल तुम्ही पाहता ना, एखादा आमदार उभा राहिला आणि फक्त एखादा शब्द जरी बोलला तर त्याची रील येते. मी जेव्हा जिद्द केली तर त्याने सांगितलं, तुला भाषणाची लयच किडा आहे का तुला? ते समोर बसलेल्या माणूसला ओळखतोस का? म्हणलं, मला एवढं तर नाही, परंतु पाहिल्यासारखं वाटतं. म्हणलं कोण आहे ते? म्हणजे सांगोल्याचे आमदार आहेत, दहावी का अकरावी टाइम होती का काय, गणपतराव देशमुख आहेत म्हणे ते, सगळं सभागृह त्यांचा सन्मान करतं, सगळ्यांमध्ये त्यांची इज्जत आहे म्हणे. पण तो जेव्हा पहिल्यांदा निवडून आले, आजही दुष्काळ, त्यावेळा दुष्काळावर बोलत होते आणि आजही दुष्काळावरच बोलतात म्हणे.
म्हणजे इतके वर्ष निवडून आल्यानंतर सुद्धा सांगोल्याचा दुष्काळ कधी हटला नाही, ते ते कंटिन्यू राहिले म्हणे. आणि तू काय बोलणार आहेस? आणि बोलायचं तर फक्त सोपं आहे. तू कॉर्पोरेशन मध्ये होतास ना, तर आपण म्हणायचो की नळाला पाणी नाही आलं, कॉर्पोरेशन हे नाही झालं, फक्त म्हणायचं राज्यामध्ये पाण्याचा तुटवडा आहे. वार्डाचं नाव न घेता राज्याचं नाव घ्यायचं. लाईट दर दोन तासाला तुझ्या घरची जात जरी असली, लाईटीचा तुटवडा आहे असं म्हणलं का तो सगळ्या महाराष्ट्राला लागू होतो तो शब्द तो, आणि त्यालाच भाषण म्हणतात. तसं आहे तुमचं. तुम्ही लोक इतके हुशार आहे, तुम्ही दोन उदाहरण दिले, त्यांनी एक उदाहरण दिलं, अरे परंतु खऱ्या अर्थानं तुम्हाला एक सांगतो, एक व्यापारी व्यापारी तो रोज देवाच्या दर्शनाला जायचा. सकाळी सकाळी असतो व्यापाराचं एक असतं, देवदर्शन करतो, रोज देवदर्शनाला जायचं. जाताना पाहायचं की मंदिराच्या समोर एक लाईन लागलेली आहे, तिथं एक जण कटोरा घेऊन भीक मागत बसलेला आहे. त्या व्यापाऱ्याच्या मनामध्ये नेहमी खटकायचं की हा माणूस कोण आहे. भिकारी म्हणलं तर भिकारी.